नवी मुंबई एसटी भाडेतत्वावर प्रवाशी नाराज, जनसामान्यांचा आक्रोश. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एसटी भाडेवाढीच्या निर्णयामुळे प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी बघायला मिळत आहे. महिलांच्या मते निवडणुकीदरम्यान पन्नास टक्के सवलतीचे आश्वासन दिल्यानंतर भाडेवाढ करणे ठीक, परंतु तरी बस वेळेवर चालवणे, बसेसची संख्या वाढवणे आणि प्रवास सुरक्षित करणे या सेवा सुधारण्याची मागणी महिला करत आहे. अनेक ग्रामीण भागांमध्ये एसटी बस सेवा ठप्प असल्याने प्रवाशांनी ती लवकरात पूर्ववत करण्याची मागणी केली आहे. सरकारने भाडेवाढ लागू करताना सेवांच्या गुणवत्तेत सुधारणा केली पाहिजे. नागरिकांचा आक्रोश लक्षात घेऊन तातडीने पावले उचलणे गरजेचे आहे.
बसमध्ये प्रवासात वाढ होणार आहे तिकिटामध्ये, याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
एक तर वेळेवर एस टीच येत नाही आणि परत तुम्ही अ, तिकिटाचे दर पण वाढवणार, म्हणजे प्रवाशांनी करायचं काय?
हम्म.
एक तर इथे पा कुठल्या स्टॉपला गाडी थांबते. आता आम्ही येतो मुंबईवरून, तर मुलगी इथे कामाला इथे आहे, तर हिला सोडायला हे नेरूळ जवळ आहे, म्हणून इथून आम्ही इथे येतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर ती मुंबईवरून इकडे यायला गाडीला कमीत कमी दोन अडीच तास लागतात, म्हणजे दोन अडीच तास इथे वेटिंग करा, म्हणजे असा नाहक त्रास आहेच. आणि परत वरती तुम्ही तुमची एस टी भाडेवाढ करणार, म्हणजे तुम्ही सरकार काय चांगल्या गोष्टीसाठी करताय का लोकांना त्रास देण्यासाठीचा प्रयत्न चालू आहे?
हां हां हां
बरोबर नाही आहे.
ओके. आणि म्हणजे जसं की महिलांसाठी केलेली त्यांनी आता की अं, मोफतही केलं होतं, काही कमी याच्यात पण केलेलं आहे.
हम्म.
ठीक आहे, हाँ, ओके, चालेल.
रिक्षा आली आमची.
चालू करो.
हाँ, अभी जो बस में है ना, और सरकार ने बोला है कि बस में अ, भाड़ा बढ़ाने वाले हैं टिकट का, तो उसके बारे में क्या कहना है आपका?
मैडम, अभी महंगाई तो वैसे ही बहुत है और बस का किराया एक बार मुख्यमंत्री ने कम किया था। अभी जैसे ही सरकार वापस चुन के आती है और भाव बढ़ाते हैं तो ये गलत ही है ना मैडम, और ये आम पब्लिक को तकलीफ वाली बात है।
हाँ, मतलब क्या मतलब अभी भाड़ा बढ़ाया अभी तभी क्या करना चाहिए सरकार ने, जेणेकरून मतलब जो अ,
अभी जो भी सुविधा दिया था पब्लिक को उसको तो कुछ दिन तो संभालना चाहिए।
हम्म, हम्म,
आपका सरकार में चुन के आने के बाद तुरंत यही काम करना है, हाँ?
हम्म,
ठीक नहीं है ये।
ओके. और, और ग्राहक का मतलब अभी बढ़ाया अभी तभी क्या मतलब जैसे कि ज्येष्ठ नागरिक होते हैं उनको कुछ सहूलत देनी चाहिए या लेडीज के बच्चों.
वरिष्ठ नागरिक को सहूलियत तो दिए थे ना एसटी में, उसको तो बहाल रखना चाहिए.
हाँ, बट अभी जो हंड्रेड रुपीज के पीछे पंद्रह रुपए बढ़ाने का वो सोच रहे हैं सरकार, तो क्या मतलब?
ये ये तो एक बोझ ही होगा आम पब्लिक को।
हम्म,
उनको तो जो करना है करें, लेकिन ये है आम पब्लिक को तकलीफ।
सामान्य नागरिक को क्या करना पड़ेगा?
अब तकलीफ ही होगा ना, उसका बजट बिगड़ेगा, वही है।
ये, ओके, तो ये सरकार ने करना चाहिए क्या, मतलब आपका क्या सोच है? बढ़ाना
मेरा तो सोच है कि जो है उसी पे चलने दो, बढ़ाओ मत।
कम कुछ करना चाहिए अभी फिलहाल?
नहीं, फिलहाल महंगाई है, कम नहीं कर सकते तो जो है उसी पे तो रखो।
ओके, बढ़ा.
ओके, नाम आपका?
मनोज मिश्रा.
Thank you. S T बसमध्ये आता भाडेवाढ झालेली आहे, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
अ, भाडे वाढायला तर नको आहे, कारण अ, आधी लोकांनी त्यांना अ, जसं महिलांनी जास्त सरकारला हे केलं, साथ दिला, शिंदे
हां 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 महिलांना फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटही दिलं होतं.
डिस्काउंट दिलं होतं, हां, आणि आता सडनली वाढवताय तर अ, ते योग्य नाही आहे.
हां, योग्य नाही.
हां, वाढवायला नको आहे त्यांनी.
ओके, काय म्हणजे काय म्हणणं आहे, काय तुम्ही सरकारला सांगाल की ते वाढवतायत याबद्दल काय म्हणजे?
अ, म्हणजे आधी तुम्ही अशी लालच देताय लोकांना की डिस्काउंटची ऑफर, की भाई आता तुम्हाला कमी आहे, फिफ्टी पर्सेंट आहे, आणि त्यानंतर तुम्ही सडनली वाढवताय, हे चु चुकीचं आहे ना.
आणि शंभर रुपये मागे पंधरा रुपये अ, वाढवायचं ते बोलताय, तर मग हे कितपत योग्य आहे आणि लोकांना कसा याचा फायदा कसा म्हणजे कसं फेस करायला लागणार आहे?
अ, कारण हे बघा, आता सगळेच महाग झालेलं आहे. तर अ, पहिले त्यांनी हे पण ऑफर दिली होती महिलांसाठी, जे दीड हजार रुपये येणार होते, सडनली आता अ, ते पण चेंज केलं सरकारने, जसं राजकारण आलं त्यांच्या हातात तर, आणि त्यात भाडे पण वाढवतायत, तर पूर्णपणे ते चुकीचं करताय.
ते डायरेक्ट
अजून माहीत नाही की आता तिकीट वाढले, परत अजून काय काय वाढवतील.
हां, म्हणजे इलेक्शन पर्यंत करतायत, नंतर असं वाट
तर अ, म्हणजे त्यांनी फक्त हे सगळं इलेक्शनसाठीच केलेलं, जे भाडे वाढ कमी करणं, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट, त्यानंतर दीड हजार रुपये महिलांना, अ, हे लालूच, इनडायरेक्टली त्यांना रिश्वतच दिली की आम्हाला वोट द्या म्हणून.
हां हां
आणि जसं ते आलेत राजकारणात की त्यांनी सडनली सगळंच वापस घ्यायला सुरुवात केली.
ओके, आणि आता जरी त्यांनी वाढवली किंमत वाढ
अ, हो, त्यांनी अ, सुविधा द्यायला हवं आहे मुलींना वगैरे, लेडीजला जास्तीत जास्त, कारण प्रत्येकाची एक अ, एक कॅपॅसिटी नसती ना की अ, आपण तेवढं पे करू शकतो. जसं आम्ही अ, ट्रेननी तर जाऊ शकत नाही, एवढी रश वगैरे, किंवा महिला जाऊ शकत नाही जास्तीत जास्त, त्यांच्याकडे मुलं वगैरे असतात. अ, आणि जसं प्राऊड रा राहिले तर त्यांनाही लॉंग ट्रॅव्हलिंग करता येणार नाही, जसं रेल्वे किंवा आपण विमान वगैरे अशा ठिकाणी जाऊ शकत नाही. बसच एक आपल्याकडे एक साधन असं आहे की आपण कुठे पण ट्रॅव्हलिंग करू शकतो.
आणि एस टी एस टी म्हणजे लालपरी time to time to time येतात काय?
तर नाही, लालपरीचे तर खूप प्रॉब्लेम आहे, कारण एक तर ते टाईमवर नसते आणि असली बी तर ती एवढी स्लो असते ना की त्याची काही म्हणजे आतून ते डब्बे पूर्ण तुटलेले फुटलेलेच आहे, म्हणजे काही सुविधा नाही आहे.
हां
त्यात तुम्ही परत वाढवताय पैसे, म्हणजे कोणत्या बेसिसवर वाढवताय? बस तशा ठेवा ना तुम्ही, हा, कारण प्रवासी पण सेफ जायला पाहिजे ना.
हां बरोबर. ओके, नाव तुमचं?
अ, Jasmine.
Jasmine. Okay, thank you. S T बसच्या प्रवासात वाढ होणार आहे, तर काय वाटतं याबद्दल, काय म्हणणं आहे तुमचं?
हम्म. ठीक आहे, हरकत नाही. एस टीची थोडीफार भाडेवाढ झाली तरी चालेल, पण आम्हाला एस टी पाहिजे. एस टी महामंडळानं गाड्या वाढवाव्या, त्याच्याकडे लक्ष द्यावं.
हां.
आम्ही लेट जाऊ दहा मिनटं, पण एस टीनेच जावं, हा माझा तरी वैयक्तिक अनुभव आहे. आणि एस टीच्या गाड्या वाढवाव्यात हे माझंच नाही तर सगळ्या लोकांचं हेच म्हणणं आहे की आम्हाला या प्रायव्हेट गाड्यांची दादागिरी नको आहे. आम्हाला एस टीच्याच गाड्या असाव्यात.
ओके.
त्यांनी पाच दहा टक्के जरी दर दरवाढ केली तरी हरकत नाही, पण एस टीच आम्हाला पाहिजे.
हं.
एस टीनं गाड्या वाढवाव्यात अशी विनंती आहे त्यांना माझी.
अच्छा. अच्छा, म्हणजे
टाईम नाही येत नाहीत म्हणजे त्यांच्याकडे गाड्याच कमी येतात का, त्याच्यामुळे गाड्या टाईम टू टाईम येणारच नाहीत.
हां.
पण त्यांनी गाड्याची व्यवस्था करावी, गाड्या वाढवाव्यात.
हां.
पाच दहा टक्के जरी वाढवलं तरी चालेल, आम्हाला सुरक्षित प्रवास हवा आहे. आता हे खाजगीकरण ह्यांनी केलं, खाजगीकरणाच्या गाड्या आत्ता काल परवाच एका धुळ्याच्या तिकडं एक ॲक्सिडेंट झाला, गाडी पलटी झाली.
हं. हं.
ती कशी झाली? ती प्रायव्हेटची गाडी होती, ड्रायव्हर प्रायव्हेटचा होता म्हणून झालं. एस टी महामंडळानं स्वतःच्या गाड्या आणाव्यात. राज्य सरकारनं याच्यासाठी महामंडळाला निधी द्यावा आणि खाजगीकरण थांबवून लोकांच्या जीवाशी खेळणं थांबवावं, की जेणेकरून प्रवाशांच्या जीवाशी खेळ होणार नाही.
हं. हा भ
आता ते आता काल विनाकारण सोळा प्रवासी वारले आणि भले आता सरकारनं दहा लाख दिले, पण जीव परत येत नाही ना.
हं.
ते हे दहा सोळा जवळजवळ एकशे साठ एवढे जी काय रक्कम आहे ती जर एस टी महामंडळाला गाड्या घ्यायला दिली असती तर अजून त्याचा उपयोग झाला असता.
हां. हं. हां.
हे जास्त महत्त्वाचं.
आणि एस टी बस चालू आहेत, पण खूप लोकांच्या अशा तक्रारी आहेत की ते बंद पडतात असं करून.
हा, नाही नाही त्या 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 ज्या गाड्या बंद पडतायत ना त्या सगळ्या एस टीच्या गाड्या नाहीत.
हां.
एस टीच्या स्वमालकीच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या बंद पडत नाहीत. त्या खाजगीकरणातल्या ज्या गाड्या आहेत त्याच सगळ्या गाड्या बंद पडतात.
हं.
मी माझा अनुभव सांगतो, माझ्या स्वतःच्या घरी गाड्या आहेत, पण मी त्याचा वापर करत नाही.
हं.
मी एस टीनंच प्रवास करतो नेहमी.
ओके. आणि आता जरी त्यांनी अ, पैसे वाढवले, तिकिटांमध्ये वाढ केली, तरी त्यांनी काय सवलत दिली पाहिजे सरकारने, जसं की ज्येष्ठ नागरिकांसाठी, मुलांसाठी, महिलांसाठी?
तर नाही, आता बघा, ठीक आहे, शाळेच्या मुलांना सवलत द्या, बाकीचे काय ज्येष्ठ नागरिकांना थोडंसं सवलत द्या, बाकी तर काय सवलतीची गरज नाही.
हां. हं.
भले थोडंफार भाडं वाढवा, पण एस टीच्याच गाड्या ठेवा, स्वतःच्या मालकीच्या ठेवा, प्रायव्हेटीकरणाच्या गाड्या नको.
हं. हं. हं.
प्रायव्हेटीकरणाच्या गाड्या जर तुम्ही केल्या तर जसं तुम्ही आता प्रश्न विचारला, रस्त्यावर गाड्या बंद पडतात, आता आहेत त्याच्यापेक्षाही जास्त गाड्या रस्त्यावर बंद पडतील.
हं. हं. हं.
आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो की अपघाताचं प्रमाण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हं.
त्यामुळे मग एस टी महामंडळानं किंवा राज्य सरकारनं प्रयत्न करून खाजगीकरण थांबवावं हे माझं प्रामाणिक मत आहे. आम्ही तरी एक एस टी महामंडळ वाढावं हीच आमची इच्छा आहे.
हं.
आता हे तुम्ही मुंबईमध्ये विचारताय, ठीक आहे, गावाला अक्षरशः मी माझ्या गावाला जातो ना, तिथं गावाला माझ्या पूर्वी सहा गाड्या जात होत्या, तिथं एकही गाडी जात नाही.
हं. हं. हं.
आम्ही पायी पायी तिथं प्रवास करतो.
ओके, म्हणजे एस टी बसमध्ये खूप प्रॉब्लेम कमी आहे.
न गाड्या वाढवाव्यात हे
ओके, चालेल. नाव तुमचं?
Shivaji Pandurang Bhosale.
Okay, thank you.
Swatantrya news Mumbai, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.